भजन करा सावकाश तुका झालासे कळस या वाक्यातील सावकाश हे डॅश डॅश अव्यय आहे. गतिदर्शक क्रियाविशेषण अव्यय, स्थितिदर्शक क्रियाविशेषण अव्यय, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय, कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. बघा मित्रांनो, सावकाश यावरून आपल्याला त्या क्रियेची रीत समजते. मग जेव्हा एखाद्या क्रियाविशेषणावरून किंवा ज्या क्रियाविशेषणावरून क्रिया कशी घडते म्हणजेच क्रिया घडण्याची रीत समजते, वहिवाट समजते, त्याला आपण रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतो. आणि म्हणून याचं उत्तर काय असणार आहे? रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे तीन प्रकार आहेत. ठीक आहे, एक प्रकारदर्शक, एक अनुकरणदर्शक आणि तिसरा प्रकार आहे निश्चयदर्शक. त्याच्यामधलं हे प्रकारदर्शक रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. सावकाश, हळू, जपून, मोठ्याने, वेगाने ही जी क्रियाविशेषण अव्यय आहेत ही रीत दाखवतात आणि ती रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययामध्ये येतात. ओके, आणि म्हणून आपलं उत्तर काय असेल? 3 नंबरचा पर्याय, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. Okay, yes.